You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल, एटीव्ही न्यूज मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा एटीव्ही न्यूज चोवीस तास. निलेश लंकेंच्या माध्यमातून सावेडी उपनगराचा विकास करू, किरण काळे. काँग्रेसकडून नागरिकांशी संवाद कार्यक्रम. सावेडी उपनगराचा विस्तार झपाट्याने होत आहे, मात्र लोकसंख्येच्या प्रमाणात नागरी सुविधा पुरेशा नाहीत. सावेडीसाठी स्वतंत्र क्रीडा संकुल, स्मशानभूमी, दररोज नळाला पाणी, दर्जेदार रस्ते, कार्यान्वित असणारे पथदिवे, युवकांच्या हाताला रोजगार, महिलांना स्वयंरोजगार असे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार निलेश लंके यांना विजयी करा, त्यांच्या माध्यमातून सावेडी उपनगराचा विकास करू, असे प्रतिपादन शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केलंय. प्रभाग क्रमांक एक, दोन, चार आणि पाच मध्ये विविध भागात जात काळे यांच्या नेतृत्वाखाली आणि माजी जिल्हा परिषद सदस्य राणी लंके यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नागरिकांचे प्रश्न जाणून घेण्यात आले. याप्रसंगी मनपाचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ शिंदे, काँग्रेसचे सावेडी विभाग प्रमुख अशोक शिंदे यांच्या पुढाकारातून प्रभाग क्रमांक एक मध्ये आयोजित नागरिकांच्या संवाद कार्यक्रमात काळे बोलत होते. याप्रसंगी ओबीसी काँग्रेस विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष संजय झिंजे, माथाडी कामगार काँग्रेस विभागाचे जिल्हाध्यक्ष विलास उबाळे, काँग्रेसचे शहर जिल्हा सरचिटणीस अभिनय गायकवाड, काँग्रेस माहिती आणि तंत्रज्ञान विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुजित क्षेत्रे, क्रीडा युवक काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष आकाश अल्हाट, अजय मिसाळ, किशोर कोतकर, युवक काँग्रेस उपाध्यक्ष गौरव घोरपडे, सरचिटणीस आनंद जवंजाळ आदींसह काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या नागरिक संवाद कार्यक्रमाप्रसंगी राणी लंके आणि किरण काळे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
मी सर्वसामान्य कुटुंबातला एक उमेदवार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, काही वेगळं काही सांगायचं नाही. कोविडच्या काळातलं पण काम तुम्हाला त्यांचं अतिशय चांगलं माहिती आहे. सर्वांनी मोबाईलवर तर पाहिलं असेल. सर्वांनी येत्या तेरा मेला तुतारी चिन्हावर बटन दाबून आणि प्रचंड बहुमताने तुम्ही त्यांना विजय करायचा आहे. आणि चिन्ह लक्षात ठेवायचं, आता घड्याळ नाही आहे, पण राष्ट्रवादी पक्ष तोच आहे, पण चिन्ह दोन झाले ना त्याचे. पहिलं घड्याळ आहे ना, आता तुतारी आहे. तुतारी वाजणारा माणूस.
ते मात्र प्रचंड कमावलं आणि त्याच्यामुळे विधानसभेला त्या ठिकाणी साठ हजार पेक्षा जास्त मतांचं मताधिक्य त्यांना पारनेरकरांनी दिलं. कोविडच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं की गोरगरिबांची अश्रू पुसण्याचं काम त्या ठिकाणी निलेश लंकेंनी केलं. म्हणजे अशा प्रकारचं काम करणारा आज तागायत या महाराष्ट्रामध्ये, उभ्या महाराष्ट्रामध्ये कुठला आमदार कधी कुणी पाहिला नव्हता. आरोग्याच्या बाबतीत एवढं मोठं काम त्या ठिकाणी निलेश लंके साहेबांनी त्या ठिकाणी केलं. आज तुम्हाला आम्ही हीच विनंती करायला आलोय की जर आपला जो सगळा काही वर्ग आहे, विशेषतः वैदूवाडी आणि परिसर आहे, प्रभाग क्रमांक एक मधले नागरिक आहेत, आपल्या सगळ्या भागाचा जर विकास व्हायचा असेल तर त्या ठिकाणी एक चांगलं नेतृत्व या ठिकाणी दक्षिणेमधनं खासदार होऊन दिल्लीमध्ये गेलं पाहिजे. आज मला या ठिकाणी विशेष कौतुक करायचं आहे की दशरथ भाऊ शिंदे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते आपले आहेत आणि अशोक आपला काँग्रेसचा सावेडीचा विभाग प्रमुख आहे. खूप चांगल्या पद्धतीने काम दशरथ भाऊ आणि अशोक हे या ठिकाणी करतायत. मी तुम्हाला एक नक्की सांगतो, निलेश लंके साहेब खासदार झाले तर तुमची सुद्धा ताकद त्या ठिकाणी निश्चितपणे वाढणार आहे आणि तुम्हाला या भागाचा विकास करण्यासाठी जे बळ मिळायचं ते बळ मिळणार आहे. त्यात तुम्हाला एकच आवाहन करतो की तेरा तारखेला त्या ठिकाणी तुतारीचं चिन्ह बरं का, आता घड्याळ नाही आपल्या लक्षात घ्या, घड्याळ काही लोकांनी चोरून दिलं, गद्दारी चालू आहे महाराष्ट्रामध्ये सध्या. तुम्ही बघता ना, म्हणजे शिवसेनेचं काय केलं त्या लोकांनी, उद्धव साहेबांची बाळासाहेब ठाकरे साहेबांची जी शिवसेना आहे ती सुद्धा गद्दारीनी गुवाहाटीला जाऊन पळून गेली महाराष्ट्रातनं. आणि
Bureau report, A T V news, Ahmednagar.